मित्रांनो, निवडणुकीचा रणसंग्राम नागपूरमध्ये चालू आहे. नागपूर महानगरपालिकेची निवडणूक आहे. यामध्ये भरपूर लोक निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यामध्ये मान्यवर बी निवडणुकीला उभे आहेत. जाणून घेऊ त्यांचा परिचय.
मी सुबोध साखरे, अपक्ष उमेदवार आहे, ड सर्वसाधारण पुरुष मधून. माझा चुनाव चिन्ह बॅट आहे. आता सीधी भिडत जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. मला लोकांचा प्रतिसाद आहे. मायानगर असो, न्यू इंदोर असो, लक्सरी बाग असो, नवानगर असो, बुद्धनगर असो, मोतीबाग असो, या एरियामध्ये मी काम केलेलं आहे. मागील 10 वर्षापासून मी सतत सामाजिक कार्य केलेलं आहे. फीलगुड फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांना व्हीलचेअर, वॉकर्स, वॉकिंग स्टिक इत्यादी साहित्य मी वाटप केलेलं आहे. मी लोकांचे कामं परिपूर्ण करणार. नागपूर महानगरपालिकामध्ये लोकांची आवाज बनून मी तिथे जाणार.
सगळ्यांनी आपला रोडमॅप बनवला आहे, कसे काम करणार, काय करणार, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी सर्वप्रथम नागपूर महानगरपालिकेचे जेही बंद शाळा आहेत ते चालू करणार. तसेच ज्या वसाहतमध्ये आरोग्य केंद्र आहेत ते आरोग्य केंद्र चालू करणार. स्पर्धेचे क्लासेस आहेत MPSC, UPSC चे, ते करिअर मार्गदर्शन शिबिर समाज कल्याण मार्फत घेणार आहे. तसेच ज्या ठिकाणी पिण्याची टंचाई आहे त्या ठिकाणी पिण्याची टाकी उभारून लोकांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या होते, ते पाण्याची समस्या पूर्णपणे समस्या मी सोडवणार. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या संडेला माझ्या एक दिवस दीक्षाभूमीला मी स्वच्छता अभियान राबवतो. दरवर्षी मी स्वतः माझी टीम आहे मानव अधिकार संरक्षण मंच, त्याच्या माध्यमातून मी दर 14 ऑक्टोबरला, 14 एप्रिलला तिथे मी एक श्रमदान देतो, एक व्हॉलंटियर म्हणून व साफसफाई करतो जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी अस्थी आहे दीक्षाभूमी येथे.
महत्वाचा लास्ट मध्ये महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आपल्या जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला एक आव्हान करायचे, एक साफ सुथरा, स्वच्छ व सच्चा समाजसेवक तुषार उर्फ सुबोध मिलिंद साखरे याला वोट देऊन तुमचे जेही काम असतील ते काम मी 24/7 चालता फिरता एक माझ्या ऑफिस असेल, मी लोकांची समस्या सोडवण्यास कटिबद्ध राहणार.
ठीक आहे. तर मित्रांनो, हे यांचे मत होते. याबद्दल तुमचं काय मत आहे? लोकांपर्यंत यांचं मत पोहोचू द्या, त्याच्याकरता लोकांना शेअर करा आणि यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
कलंदर कैसा हो? कलंदर कैसा हो?